नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage a romantic love story भाग सदतीस.
सानवी तयार होऊन दुसऱ्या रूममध्ये थांबून होती. तिच्या मनावर त्याच्या प्रेमाचे तरंग उठत होते. एक हवीहवीशी हुरहूर जाणवत होती. तिने आरशात स्वतःचं प्रतिबिंब पाहिलं नि स्वतःशीच लाजली. आज ती खास आरवसाठी तयार झाली होती. मॅम, सरांनी तुम्हाला खाली बोलावलंय. बाहेरून मिस स्मिथ यांचा आवाज आला. हां. ती म्हणाली. तिने दरवाजा उघडला आणि खाली यायला निघाली. तिने खाली येऊन पाहिलं तर आरव खाली नव्हता. आरव. तिने आवाज दिला. सर बाहेर आहेत. माझ्यासोबत या. मिस स्मिथ म्हणाल्या. त्या सानवीला घेऊन बाहेर पडल्या. सानवी शांतपणे चालत होती. मनात हुरहूर दाटून आली होती ते वेगळंच. कधी एकदा आरवला नजरेसमोर पाहते असं तिला झालं होतं. मॅम, तुम्ही इथून पुढे जा. सर तुमची वाट पाहतायत. हो. ती म्हणाली. मिस स्मिथ मागे वळून निघून गेल्या. सानवी आरवला शोधत पुढे जाऊ लागली. ती थोडं पुढे आली तसं तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तिच्या येण्याच्या मार्गावर गुलाबाच्या पाकळ्या विखुरल्या होत्या. साईडने हार्ट शेप कॅन्डल लावल्या होत्या. ती एक एक पाऊल टाकत आत येऊ लागली. आजूबाजूला असणाऱ्या नारळाच्या झाडाला हार्ट शेप लाईट्स लावले होते. तिच्या चेहऱ्यावर मंद हसू पसरलं. तिने लाजून मान खाली घातली. सानवी. त्याचा आवाज तिच्या कानावर पडला. तिने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. तो तिला एकटक न्याहाळत होता. ब्लॅक कलरच्या ऑफ शोल्डर नी लेंथ वन पीसमध्ये ती खूप आकर्षक दिसत होती. गळ्यात छोटं डायमंडचं मंगळसूत्र, ओठांवर रेडिश लिपस्टिक, केस कर्ल करून मोकळे सोडलेले, चेहऱ्यावर हलकासा मेकअप मध्ये तिचं रूप खुलून आलं होतं. आरवनेही ब्लॅक कलरचा ट्रान्सव्हर्स शर्ट घातला होता, ज्यातून त्याच्या भरधास्त छातीचं नि कट्सचं दर्शन होत होतं. त्याच्या नजरेत असणारे मिश्कील भाव पाहून तिच्या अंगावर रोमांच फुलले. तो एक एक पाऊल टाकत तिच्या दिशेने येऊ लागला तसं तिच्या हातांची चुळबुळ सुरू झाली. तिचे हात थंड पडले होते. त्याने पुढे होऊन तिच्यासमोर हात केला तसं तिने त्याच्या हातात हात दिला. त्याने तिला हलकेच स्वतःकडे ओढलं. You look beautiful my love. तो तिच्या हातावर ओठ टेकवत म्हणाला तसं तिची नजर आपोआप झुकली. Thanks. ती हळू आवाजात म्हणाली. त्याने तिच्या कमरेत हात घातला आणि तो तिच्यासोबत आत येऊ लागला. तिच्या नाजूक हरकती त्याला वेड लावत होत्या. तिने नजर वर करून समोर पाहिलं. समोर बोनफायर लावलं होतं. जवळच टेंट उभारला होता जो लाईट्स आणि फुलांनी सजवला होता. मागे फेसाळलेला समुद्र, लाटांचा आवाज आणि दोन प्रेमी जीव बस. तेथे अजून कुणीच नव्हतं. कसं वाटलं? त्याने तिच्याकडे प्रेमाने पाहत विचारलं. खूप छान आरव. ती मनापासून म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. नक्की? आरव, खरंच छान आहे? त्याने भुवई उंचावत तिला छेडत विचारलं. आरव. ती लाजून लाल झाली. छान तर तू दिसतेय गॉर्जस. तो तिच्या ओठांवर टिचकी मारत म्हणाला तसं तिने नजर झुकवली. तो तिच्या झुकलेल्या पापण्यांकडे एकटक पाहत होता. सानवी, माझी होणार ना तू? त्याने तिच्यावर झुकत विचारलं. त्याचे गरम श्वास तिच्या गालांवर आदळत होते. त्याने तिच्या मानेवरून बोट फिरवलं तसं ती शहारली.
आरव मला भीती. तिला कसं बोलावं समजेना. मी आहे ना, मग घाबरायची काय गरज आहे? तो तिच्या मानेवर ओठ टेकवत म्हणाला. त्याचे ओठ मुक्तपणे तिच्या मानेवरून, शोल्डरवरून फिरत होते. तिने तिचा ड्रेस गच्च हातात पकडला. त्याच्या स्पर्शाने तिच्या शरीरावर वेगळीच अनुभूती होत होती. त्याचे ओठ तिच्या मानेवरून, गालावरून तिच्या ओठांकडे वळले. तिच्या नाजूक पाकळीसारख्या ओठांना काबीज करण्यासाठी तो आतुर झाला होता. त्याने तिच्या केसांतून फिरवला नि तिच्या नाजूक पाकळ्या ओठात घेतल्या. तिच्या हृदयाची धडधड वाढायला लागली. त्याचा स्पर्श जसजसा होऊ लागला तसतसं ती स्वतःला विसरायला लागली. तिच्याही नकळत ती त्याला प्रतिसाद देऊ लागली. तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला तसं त्याने तिला दूर केलं. त्याने तिला अलगद बाहूत उचललं आणि तिथे असणाऱ्या झोपाळ्यावर घेऊन आला. त्याने तिला त्यावर ठेवलं नि तो तिच्या शेजारी आडवा झाला. वर चांदण्यांची चादर पांघरली होती. शांत असणारा समुद्राचा आवाज संगीतासारखा साथ देत होता. ती त्याच्याकडे सरकली नि तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याच्या हृदयाची धडधड ऐकू लागली. सानवी. तो म्हणाला. हम्म. खुश आहेस ना तू? तो बोलला.
हा प्रश्न परत कधीही विचारू नका. कारण तुम्ही सोबत असल्यावर मी कायम खुश असते आरव. ती त्याच्या छातीवर बोटाने I love you असं लिहीत म्हणाली. त्याने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. तिच्या नजरेत हलकं पाणी होतं. काय झालं? डोळ्यात पाणी का आहे तुझ्या? काही त्रास होतोय का? त्याने काळजीने विचारलं. तुमच्यासोबत असे प्रेमळ क्षण व्यतीत करायला मिळाले ना की माझीच मला भीती वाटते. हे क्षण कुणी हिरावून तर घेणार नाही ना? ती म्हणाली. कुणी हिरावून घेणार नाही आपले हे खास क्षण, कुणीच नाही. तो प्रेमाने तिला कुरवाळत म्हणाला. तू हे क्षण मनापासून जग. मला तुझ्या प्रेमात स्वतःला विसरून जायचंय सानवी. आयुष्यभर तुझ्या या प्रेमळ मिठीत प्रत्येक क्षण जगायचाय. माझ्या ज्युनियर सानवीसोबत स्पेशल क्षण एन्जॉय करायचेत. आरव, कुठे जाऊन पोहोचलात तुम्ही? ती लाजून म्हणाली. अरे मग काय, हवेच आहे मला मुलगी. तुझ्यासारखी नाजूक आणि माझ्यासारखी डॅशिंग. तो म्हणाला. आरव, मी एवढी काही नाजूक नाहीये. ती म्हणाली. ते पाहिलं मी आज. तो तिला चिडवत म्हणाला.
मी रागावणार हां तुमच्यावर. ती गाल फुगवत उठायला गेली तसं आरवने तिला स्वतःवर ओढलं. आरव. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली तसं त्याने तिचा गाल ओठात पकडला. राग काढतोय माझ्या बायकोचा. काढू ना? उम्म. नाही नको. ती अशीच रागवलेली असू दे. रागवल्यावर खूप हॉट दिसते ती. तो इंटेन्स नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाला. त्याची नशिली नजर पाहून तिच्या हृदयात धडधडलं. ती नजर चोरून इकडे तिकडे पाहू लागली. आरव मात्र तिच्याकडे एकटक पाहत होता. तिचा स्पर्श त्याला हवाहवासा वाटत होता. त्याची तिच्यावरून नजर हटत नव्हती. त्याची बोटं तिच्या झिपकडे गेली तसं तिने अंग आकसून घेतलं.
सानवी, मला हे सौंदर्य पाहायचंय. तो तिच्या ओठांवर हलकेच स्मूच करत म्हणाला. तो तिच्या उत्तराची वाट पाहत होता. तिने अलगद मान झुकवली नि त्याच्या मानेवर ओठ टेकवले. तिची बोटं त्याच्या शर्टच्या बटणांशी खेळत होती. तिने अलगद त्याच्या शर्टचं बटण काढलं आणि त्याच्या भरधास्त छातीवर ओठ टेकवले. तिच्या नाजूक ओठांचा स्पर्श होताच त्याच्या शरीराचा अणुरेणू तापू लागला. ती त्याच्या शर्टची एकेक बटन्स काढू लागली नि त्याच्या शरीरावर तिच्या प्रेमाची मोहोर उमटवू लागली. तिच्या स्पर्शातून तिचा होकार समजत होता. ती त्याच्या मिठीत यायला, त्याचं बनायला किती आतुर झालीय हे देखील समजत होतं. तिचे ओठ त्याच्या छातीवर फिरत होते. तिची नाजूक बोटं त्याच्या मानेवर फिरत होती. तिच्या कृतीने तो मात्र क्षणोक्षण स्वतःचा कंट्रोल गमावत होता. सानवी. तो म्हणाला. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला एकट्याला माझ्याबद्दल फील होतं? तसं नाहीये आरव. मलाही तुमच्याबद्दल फील होतं. अगदी सुरुवातीपासून फील होतं. फक्त मनात भीती असायची तुमच्यापासून दूर जायची. तुम्हाला मी आवडेल की नाही या गोष्टीची. आजपर्यंत मला काय आवडतं हे मी मोकळेपणाने कधी सांगितलंच नाही. नेहमी भीती असायची आपण काही बोललो नि समोरच्याला आवडलं नाही तर? या भीतीमुळे पुढे पाऊल टाकायला घाबरायचे मी. पण आता असं नाहीये आरव. तुमच्या सहवासात आल्यापासून मी स्वतःला अडवू शकले नाही. सतत तुमचे विचार, तुम्हाला नजरेआडून निहारणं, तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवणं, तुमच्या बोलण्या वागण्यावर प्रेम करणं आपोआप जमायला लागलं. गेले काही दिवस तुम्ही प्रेमाने जवळ घेतलं नाही तर अपूर्ण अपूर्ण वाटत होतं मला. तुमच्या मिठीत आल्यावर पूर्णत्व मिळतं मला आरव. तुमच्या स्पर्शात तन मन मोहरून जातं. तुम्ही समोर असलात की तुमच्यावरून नजर हटत नाही माझी. अजून एक सांगू? ती म्हणाली. काय? तिचं बोलणं ऐकायला तो अधीर झाला होता. तुम्ही झोपल्यावर मी रोज तुमच्या ओठांवर ओठ टेकवून तुम्हाला फील करायचे. तुम्हाला निहारत बसायचे. कधी कधी तुमच्याशी बोलायचे देखील. ती म्हणाली. काय? तो आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. जे तुमच्यासमोर बोलायची हिंमत नसायची ते अशा प्रकारे बोलायचे. ती नजर झुकवत म्हणाली. आज पहिल्यांदा ती इतक्या मोकळेपणाने त्याला सांगत होती. का लपवलं इतके दिवस माझ्यापासून? मी पण थकलेला असायचो. झोप पण इतकी गाढ लागायची की मला कधी समजलंच नाही. पण हे असं स्वतःच्या मनासारखं करून घेणं म्हणजे माझ्यावर अन्यायच आहे नाही का? त्याने भुवई उंचावत तिला विचारलं तसं तिने हसून मान साईडला वळवली. मग या अन्यायाबद्दल शिक्षा तर मिळायलाच हवीय, हो ना? तो तिचा चेहरा स्वतःकडे वळवत म्हणाला नि तिच्या मानेला हात घालून तिला जवळ ओढत पॅशनेटली किस करू लागला. तीही त्याला तितक्याच उत्कटतेने प्रतिसाद देत होती. दोघे आयुष्यातील हे क्षण भरभरून जगत एकमेकांवरचं प्रेम एकमेकांना जाणवून देत होते.